नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता 10वी विषय मराठी आकाशी झेप घे रे ही कविता आपण पाहणार आहोत. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, तुझ भोवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. सुखलोलुप झाली काया, हा कुठवर वेड्या घेसी आसरा. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने, दरी डोंगर हिरवी राने, जा ओलांडून या सरिता सागरा. कष्टाविन फळ ना मिळते, तुझ कळते परी ना वळते, हृदयात व्यथाही जळते, का जीव बिचारा होई बावरा. घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले, घर प्रसन्नतेने नटले, हा योग जीवनी आला साजिरा. बघा, कवी जगदीश खेबुडकर म्हणतात की आकाशी झेप घे पाखरा, तू सोन्याचा पिंजरा सोडून दे. म्हणजे पारतंत्र्यात खितपत पडलेल्या पाखराला स्वसामर्थ्याची जाणीव व्हावी यासाठी ते म्हणतात की आकाशी तू उंच भरारी झेप घे, जो सोन्याचा पिंजरा आहे तुझा तो सोडून दे. तुझ भवती वैभव माया, फळरसाळ मिळते खाया, सुखलोलुप झाली काया, हा कुठवर वेड्या घेसी आसरा. कवी म्हणतात की तुझं भोवती धन धन आहे, तुला आयतं खायला मिळतं आहे, आयते सुख भोगण्याची तुझ्या शरीराला सवय झाली आहे. तुझं पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने, दरी डोंगर हिरवी राणे, जा ओलांडुनी या सरिता सागरा. कवी म्हणतात की तुला देवाने पंख दिले आहेत, तू त्यांचा योग्य वापर कर आणि उंच भरारी घे. विहार करणे म्हणजे विहार करणे म्हणजे उंच भरारी घेणे किंवा इकडे तिकडे भटकंती करणे असा त्याचा अर्थ होतो. दरी डोंगर हिरवी राने ओलांडून जायला सांगितली आहेत. दरी डोंगर ही जे आहेत ते अडथळे आहेत, हे अडथळ्यांचं प्रतीक आहे. कष्टाविन फळ ना मिळते, तुझं कळते परी ना वळते, हृदयात व्यथा ही जळते, का जीव बिचारा होई बावरा. कवी म्हणतात की कष्टाविना आपल्याला फळ मिळत नाही, हे तुला माहीत आहे, पण तू ते तुझ्या कृतीत, आचरणात आणत नाही आहेस, असं ते म्हणत आहेत. घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले, घर प्रसन्नतेने नटले, हा योग जीवनी आला साजिरा. श्रम म्हणजे कामाला देव म्हटले आहे, श्रमाला देव म्हटले आहे. जसं शेतकरी कष्ट करून जसं पीक उगवतो, म्हणजे त्याच्या कष्टाने मोती फुलतात, त्याचप्रमाणे आपण कष्ट करावेत, कारण कष्टातून त्या आपल्या मोती फुलतात आणि त्याचवेळी श्रमदेव आपल्या घरी अवतरतात आणि त्यावेळी घर प्रसन्नतेने नटल्यासारखे वाटते. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा.